नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला चिक्कूचा मिल्कशेक कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. चिक्कूचा मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे सात ते आठ चिक्कू स्वच्छ धुवून कोरडे करून त्याची साल व बिया काढून घेतलेल्या आहेत. नंतर त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये चिक्कूच्या फोडी घालूयात. चिक्कू गोड असल्यामुळे इथे मी पाच चमचे साखर घेतलेली आहे. चिक्कूच्या गोडीप्रमाणे तुम्ही साखर कमी किंवा जास्त करू शकता. उकळून थंड केलेले साईसकट एक ग्लास दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध घालून थोडा वेळ फिरवून घेऊयात. एक ते दोन मिनिटे मिक्सर फिरवून झाल्यानंतर आणखीन थोडं दूध आणि तीन बर्फाचे तुकडे घालून पुन्हा फिरवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनंतर चिक्कू, साखर आणि साईसकट घातलेलं दूध छान एकजीव होईपर्यंत आपलं फिरवून झालेलं आहे. आणखीन याच्यात एक ग्लास दूध घालूया. दूध मिक्स होईपर्यंत फिरवून घेऊया. दूध छान मिक्स झालेलं आहे. कोणतेही ड्रायफ्रुट्स न घालता मिल्कशेक छान दाट झालेला आहे. आता हा मिल्कशेक आपण ग्लासमध्ये ओतूया. कधी कधी नुसती फळं खायचा कंटाळा आला की त्याचा असा मिल्कशेक बनवून प्यायलं की बरं वाटतं. थंडगार चिक्कूचा मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.